नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडी भाग 2 मध्ये आपलं स्वागत आहे. नेहमीप्रमाणे आपण आज 10 प्रश्न या ठिकाणी बघणार आहोत. तर बघा, आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या नदीला खानदेश कन्या असे संबोधतात? त्याचं बरोबर उत्तर आहे तापी नदीला. खानदेश हा जो भाग आहे हा 3 जिल्हे मिळून बनलेला आहे, ज्यामध्ये धुळे, नंदुरबार आणि जळगाव हे 3 जिल्हे यामध्ये येतात. आता या ठिकाणी आपण नद्यांची एकूण लांबी बघणार आहोत. तर नद्यांची एकूण प्रवाहाची लांबी आणि महाराष्ट्रातील प्रवाहाची लांबीनुसार आपण त्यांचा उतरता क्रम लावलेला आहे. तर नद्यांची एकूण प्रवाहाची लांबीनुसार सर्वात जास्त लांबी गोदावरी नदीची आहे 1565 किलोमीटर, त्यानंतर कृष्णा नदी 1400 किलोमीटर, नर्मदा नदी 1312 किलोमीटर, तापी नदी 724 किलोमीटर, भीमा नदी 451 किलोमीटर. परंतु यांचा महाराष्ट्रातील क्रमानुसार जर नंबर आपण बघितला तर सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये प्रवाह गोदावरी नदीचा आहे, एकूण 668 किलोमीटर, त्यानंतर भीमा 451 किलोमीटर, कृष्णा 282 किलोमीटर, तापी 208 किलोमीटर आणि नर्मदा नदी 54 किलोमीटर. तर नर्मदा नदी ही नंदुरबार जिल्ह्यामध्ये 54 किलोमीटर इतका प्रवाह तिचा आहे. मित्रांनो, आपलं प्ले स्टोअरला विवेकानंद अकॅडमी नावाने ॲप आहे, ज्या माध्यमातून तुम्ही रोज सकाळी लाईव्ह लेक्चर तुम्ही जॉईन करू शकता आणि झालेले लेक्चर तुम्ही रेकॉर्डिंग स्वरूपात देखील रोज तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कंटेंटमध्ये आपले नोट्स वगैरे, PDF, taste series सगळं तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळणार आहे. देशातील पहिला AI जिल्हा कोणता बनला आहे? याचं बरोबर उत्तर आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्ग हा देशातील पहिला AI जिल्हा बनलेला आहे. प्रश्न क्रमांक 3, तापी खोरे महाकाय पुनर्भरण प्रकल्पाच्या सामंजस्य करारावर खालीलपैकी महाराष्ट्र राज्याने कोणत्या राज्यासोबत नुकतेच करार केले आहे? तर याचं राईट उत्तर आहे मध्य प्रदेश सोबत. मित्रांनो, काही प्रश्न आपल्याला लॉजिक लावून सॉल्व्ह करायचे असतात. आता तापी नदीचा जो प्रवाह आहे तो मध्य प्रदेशमधून महाराष्ट्रात एंटर करतो आणि मग पुढे गुजरातला जातो. तर डेफिनेटली हा जो तापी नदीचा जो पुनर्भरण प्रकल्पाचा सामंजस्य करार आहे तो तापी नदी ज्या राज्यातून प्रवाह करते त्यांच्यात झालेला असेल, म्हणजेच महाराष्ट्रासोबत एकतर मध्य प्रदेश नाही तर गुजरात, परंतु गुजरात इथं पर्याय नाही म्हणून याचा राईट आन्सर काय आहे? मध्य प्रदेश. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे, आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? याचं बरोबर उत्तर आहे भारत. याबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेऊयात. आंतरराष्ट्रीय तांदूळ परिषद 2025 ही जी परिषद जी आहे ती भारतात भरली होणार आहे आणि ती होणार आहे 30 आणि 31 ऑक्टोबर 2025 ला. ठिकाण आहे नवी दिल्ली. याचे जे आयोजन आहे ते भारतीय तांदूळ निर्यातदार महासंघ, ज्याला आपण IREF असे देखील म्हणतो, आणि कृषी आणि प्रक्रिया केलेले अन्न निर्यात विकसित प्राधिकरण, ज्याला आपण APEDA देखील म्हणतो. तर IREF चा फुल फॉर्म आहे इंडियन राईस एक्सपोर्टर्स फेडरेशन आणि APEDA चा फुल फॉर्म आहे Agriculture and Process Food Products Export Development Authority. प्रश्न क्रमांक 5, सुरेखा यादव यांनी वंदे भारत एक्सप्रेस कोणत्या महामार्गावर चालवली? त्याचा राईट आन्सर आहे सोलापूर आणि मुंबई, मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. यांच्याबद्दल थोडी अधिक माहिती जाणून घेऊयात. तर सुरेखा यादव या सातारा जिल्ह्यातील आहे आणि 8 मार्च 2011 या दिवशी आशिया खंडातील पहिली महिला रेल्वे चालक मिळवण्याचा जो मान आहे तो त्यांना मिळाला. ट्रेन होती डेक्कन क्वीन, पुणे ते मुंबई, मुंबईमध्ये छत्रपती शिवाजी टर्मिनस या ठिकाणी त्यांनी रेल्वे चालक म्हणून ही ट्रेन त्यांनी त्या ठिकाणी चालवली होती आणि म्हणून ते आशिया खंडातील पहिली महिला रेल्वे चालक म्हणून त्यांना हा मान त्या ठिकाणी मिळालेला आहे. प्रश्न क्रमांक 6, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स GII 2025 नुसार भारत कितव्या स्थानी आहे? याचा राईट आन्सर आहे 38व्या स्थानी. याच्याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात. तर ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स GII 2025 मध्ये भारत जो आहे तो 38व्या स्थानी आहे. यामध्ये टोटल 139 देश सहभागी होते या अहवालामध्ये आणि यामध्ये फर्स्ट क्रमांकावर आहे स्वित्झर्लंड, दुसऱ्या क्रमांकावर आहे स्वीडन आणि तिसऱ्या क्रमांकावर आहे अमेरिका. ऑपरेशन चक्र व्ही कोणी सुरू केले? तर याचं राईट आन्सर आहे CBI, central bureau investigation. तर बघा या ठिकाणी दोन संस्था प्रमुख भारतामध्ये आहेत, एक आहे सेंट्रल ब्युरो ऑफ इन्व्हेस्टिगेशन आणि दुसरे intelligence bureau. Central bureau of investigation म्हणजे CBI ची स्थापना 1963 ला झाली आणि IB ची स्थापना जी आहे ती ब्रिटिशकालीन 23 डिसेंबर 1887 ला झाली. दोघांचे मुख्यालय नवी दिल्ली या ठिकाणी आहे. मी ऑलरेडी या ठिकाणी व्हिडिओ बनवलेला आहे की CBI काय करते, CID काय करते, IBचं काय काम आहे, रॉचं काय काम आहे, रिसर्च अँड अनालिसिस विंग, इंटरपोलचं काय काम आहे, सेबी काय करते, संपूर्ण या ज्या संस्था आहेत यांच्याबद्दल संपूर्ण डिटेलमध्ये व्हिडिओ मी या ठिकाणी घेतलाय. ज्यांना हवा असेल त्यांनी मला कमेंट बॉक्समध्ये टाईप करा, मी त्याची लिंक तुम्हाला त्या ठिकाणी शेअर करेल.
प्रश्न क्रमांक 8, H-1B visa कोणत्या देशाकडून दिला जातो? याचा राईट आन्सर आहे USA, United State of America. तर बघा, H-1B हा विजा जो आहे हा अमेरिकेतर्फे दिला जातो, USA तर्फे. आणि सध्या डोनाल्ड ट्रम्प यांनी हा विजा घेण्यासाठी $1 लाख म्हणजे नियर अबाउट 88 ते 89 लाख रुपये तुम्हाला या विजासाठी खर्च करावे लागतील. आपण या ठिकाणी बघूया की हा विजा नेमकं कशासाठी उपयोगात येतो ते आपण बघणार आहोत. तर H-1B visa म्हणजे अमेरिकेकडून दिला जाणारा एक तात्पुरता कामाचा विजा आहे. म्हणजे जर भारतीय व्यक्तीला जर अमेरिकेत जॉबसाठी जायचं असेल तर त्याला H-1B हा विजा लागतो. हा विजा परदेशी लोकांना अमेरिकेत नोकरी करण्याची परवानगी देतो. विशेष कौशल्य असणाऱ्या परदेशी नागरिकांना जसे की इंजिनियर, डॉक्टर, IT व्यावसायिक, गणितज्ञ वगैरे, म्हणजे जे उच्च पदावर काम करतायत अशाच लोकांना हा H-1B visa त्या ठिकाणी दिला जातो. सुरुवातीला 3 वर्ष मिळतो हा, पण एकूण 6 वर्षापर्यंत वाढवता येतो. आणि जर तुम्हाला तिथलं ग्रीन कार्ड मिळालं तर ग्रीन कार्ड मिळाल्यावर अनिश्चित कालावधीसाठी नूतनीकरण करता येते. म्हणजे तुम्ही अनिश्चित कालावधीसाठी हा विजा वाढवून घेता जर तुमच्याकडे ग्रीन कार्ड असेल तर. यासाठी अमेरिकेतील कंपनीने तुम्हाला स्पॉन्सर करणे आवश्यक आहे. ग्रीन कार्ड मिळण्यासाठी तिथल्या कंपनीने तुम्हाला स्पॉन्सर केलं पाहिजे आणि कंपनी तुमच्यासाठी अर्ज करते आणि सांगते की त्यांना तुमची गरज आहे. म्हणजे अमेरिकेतल्या कंपनीला जर तुमची गरज आहे तर तुम्हाला त्या ठिकाणी ग्रीन कार्ड दिला जातो. आणि ग्रीन कार्डमुळे काय होतं की तुमचा H-1 visa हा जो विजा आहे H-1B visa, तर हा अनिश्चित कालावधीसाठी त्याची व्हॅलिडिटी वाढून जाते आणि तुम्हाला स्पॉन्सर कंपनीसाठी काम करता येते. म्हणजे तुम्ही ज्या कंपनीने तुम्हाला स्पॉन्सर केले फक्त तिच्यासाठीच तुम्ही काम करणार. कंपनी जर तुम्हाला बदलायची असेल तर परत तुम्हाला नवीन H-1B visa काढावा लागतो. तुमची कमीत कमी बॅचलर डिग्री असणे गरजेचे आहे. आता बाहेरच्या देशातील नागरिकांना हा जो H-1B visa देण्यात आलेला आहे तर त्यामध्ये 70% भारतीय लोक आहेत. आणि आता हा विजा एवढा महाग झालेला आहे की भारतीय व्यक्ती काय, कुठलाच आता नोकरी करणारा व्यक्ती एवढं किंमत जे आहे म्हणजे $1 लाख नियर अबाउट 88 ते 89 लाख रुपये अफोर्ड करू शकत नाही. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या भारतीय राज्याने देशातील पहिल्या काचेच्या समुद्री पुलाचे अनावरण केले आहे? याचं राईट आन्सर आहे Kerala. India first glass bridge हा केरळने सुरू केलेला आहे. याबद्दल माहिती बघूया. कन्याकुमारी या ठिकाणी हा ब्रिज सुरू केलेला आहे, हा पूल सुरू केलेला आहे जो की काचेचा ब्रिज आहे. याची लांबी 77 मीटर आहे, रुंदी 10 मीटर आहे आणि समुद्र सपाटीपासून हा 133 फूट उंचावर आहे, ज्याला खूप सारी लाइटिंग दिलेली आहे. आणि संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी खूप एक असं सुंदर असं दृश्य तुम्हाला बघायला मिळतं. याचं जे उद्घाटन आहे ते तमिळनाडूचे मुख्यमंत्री जे होते M.K. Stalin यांनी याचं उद्घाटन केलं सोमवारी 30 सप्टेंबर 2025 ला याचं उद्घाटन त्या झालेलं आहे. इथं तुम्हाला डिसेंबरच्या ऐवजी तुम्हाला इथं सप्टेंबर करून घ्यायचं आहे. या पुलाचं उद्घाटन त्या ठिकाणी झालं. प्रश्न क्रमांक 10, 2025चा लोकमान्य टिळक पुरस्कार कोणाला मिळाला? याचा राईट आन्सर आहे नितीन गडकरी यांना 2025चा लोकमान्य टिळक पुरस्कार मिळाला आणि 2024चा पुरस्कार सुधा मूर्ती यांना मिळालेला होता. तर मित्रांनो, असे आपले 10 प्रश्न या ठिकाणी झालेले आहेत. कालचा प्रश्न आपला होता की 71व्या राष्ट्रीय चित्रपट सोहळ्यात सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार कोणाला मिळाला आहे? त्याचा राईट आन्सर आहे राणी मुखर्जी. भरपूर सारे विद्यार्थ्यांनी कमेंट बॉक्समध्ये याचं उचित असं बरोबर उत्तर दिलेलं आहे. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणे आजसाठी तुमच्यासाठी प्रश्न आहे. आजचा प्रश्न तुमच्यासाठी की दादासाहेब फाळके पुरस्कार 2025 हा कोणाला मिळाला आहे? याचे 4 पर्याय आहे, मिथुन चक्रवर्ती, मोहनलाल, अमिताभ बच्चन, नाना पाटेकर. त्याचं राईट आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाकायचे आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी तुम्हाला Nashik Academy चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, बेल आयकॉनला प्रेस करायचं आहे आणि तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून हवा आहे त्या तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. मित्रांनो, आपली ऑफलाईन, ऑनलाईन आणि रेकॉर्डिंग बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. 2 बॅचेस आपले सध्या सुरू आहेत. एक बॅच आहे आपली सकाळी 9 ते 12 आणि दुसरी बॅच आहे आपली संध्याकाळी 6:30 ते 9. तर दोघांपैकी कुठलीही बॅच तुम्ही जॉईन करू शकता. आपलं ॲप देखील आहे प्ले स्टोअरला, ते सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकता, जेणेकरून तुम्हाला लाईव्ह प्लस रेकॉर्डिंग लेक्चर बघण्याची सुविधा तुम्हाला या ठिकाणी मिळेल. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आपली 8,500 प्लस प्रश्नांची PDF, ज्यामध्ये 8,000 GS चे प्रश्न, GKGS चे प्रश्न आणि 500 प्रश्न Current Affairs प्रश्न आहेत, जी की PDF तुम्हाला हवी असेल तर 99 रुपयाला ती तुम्हाला मिळेल आणि याची हार्ड कॉपी जर हवी असेल तर 500 रुपयाला मिळणार. यासाठी तुम्हाला संपर्क साधायचा आहे 9970650363 नंबरवर. तर thank you so much मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण या ठिकाणी स्टॉप करूया. Thank you so much.